अभिनेत्री tejashri pradhanची मुख्य भूमिका असलेली premachi goshta या मालिकेने कमी कालावधीत प्रेक्षकांची पसंती मिळवली. नुकतंच मालिकेत मुक्ता सागर यांचा लग्न सोहळा पार पडला. सागर व अवनी यांची मुलगी सई हिच्यासाठी मुक्ता व सागर यांनी एकमेकांशी लग्न केलं. मालिकेत मुक्ता व सागर यांच्याबरोबरच मुक्ताई व सई ही जोडी देखील प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरत आहे. अशातच या मालिकेत आता मोठा ट्विस्ट आला आहे. मालिकेच्या नव्या प्रोमोनुसार काही दिवसांपासून मुक्ता व सागर सईच्या कस्टडीसाठी कोर्टाच्या निर्णयाची वाट बघत होते. अशातच कोर्टाने सई सागर व मुक्तासोबत राहणार हा निर्णय सुनावत सईची कस्टडी मुक्ता व सागर यांच्याकडे दिली असल्याचं पाहायला मिळतंय. परंतु सईची कस्टडी अवनीला न मिळता मुक्ता व सागर यांना मिळाल्याने आता अवनी सईला मिळवण्यासाठी नवीन कट रचणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे. तुम्हाला ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.